नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव आज आपण इकडे आलो आणि तुम्ही बघू शकता की इकडे पूर्ण मार्केटमध्ये पाहिजे असं आवक नाही आहे. सोयाबीन, तूर, त्यानंतर उडीद आणि तीळ ह्या चारच गोष्टी आपल्याला इकडे दिसल्या आहेत. तुम्ही बघू शकता की तूर जे जुन्या तुरी आहेत त्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या आहेत आणि एकंदरीत जर भाव म्हटलं तर एक 6000 ते 6500 एवढाच एकंदरीत भाव आहे.
यूट्यूबला चॅनल आहे.
कारण आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षभरापासून भाव पूर्ण रिवर्स गेले होते, आता तरी 6000च्या वरती गेलेले आहेत.
घेतला घेतला.
जर सोयाबीनचं म्हटलं तर चांगलं सोयाबीन हे 4300पर्यंत आहे आणि आपल्याला माहिती आहे की जुने सोयाबीन किंवा काय त्या गोष्टी आता हे सततच्या पावसामुळे काय झालं आहे की बुरशी लागलेलं आहे, त्यामुळे त्याचाही भाव एकंदरीत काही एवढे जास्त नाही आहे. जे नवीन सोयाबीन आहे ओलं ओलं त्याचं तर 3500पासून सुरुवात आहे, म्हणजे भयानक सिच्युएशन आहे अख्ख्या मार्केटमध्ये. आता नवीन सोयाबीनचं असं आहे की धड ते शेतामध्ये म्हणजे कुठंच आपण राहू देऊ शकत नाही आणि घरी आणू शकत नाही. घरी वाढवण्यासाठी एवढी सुविधा नसल्याकारणाने शेतकरी आता मार्केटमध्ये आणू लागलेले आहेत आणि भावाची प्रचंड तफावत इकडे पाहायला मिळते.
चॅनल नाही आहे, चॅनल आहे. यूट्यूबचं चॅनल आहे यूट्यूब.
आता ही जी समोर तूर बघताय, ही तूर त्याचा जो एकंदरीत भाव आहे तर 63, 64, 65 ह्यामध्येच भाव आहेत. पूर्ण जे मार्केट आहे एवढं आज भरलेलं नाही आहे, कारण अजून माहिती आहे की शेतकऱ्यांचे जे माल आहे अजून बाजारात आलेलं नाही. आता इकडे उडीद आहे.
नवीन उडीद आहे मावशी,
उडीदाचं जे आहे सगळ्याच पिकांना बुरशी लागत आहे, कारण पाऊसच एवढा आहे अख्ख्या महाराष्ट्रभर आणि आजूबाजूचे शेतकरी आहेत ते आशेपोटी किंवा आता घरी ठेवल्यापेक्षा मार्केटला तरी नेऊ ह्या आशेवर आहे.
नवीन एक जुना आहे. अरे उडीद पाहून काय करता? मोताळा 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 मोताळा
आता भावांचं जर म्हटलं तर त्यांना माहिती आहे की भाव सापडू शकत नाही आहे, कारण वाढलेलं किंवा चांगलं जे धान्य आहे त्याला चांगले भाव आहे.
काहीच नाही.
आता हे सोयाबीन किंवा तूर सगळीकडे जे काय दिसतंय तिकडे तेच परिस्थिती आहे. आणि यावर्षी आता कुठं भाव वाढणार की नाही, कारण माहिती आहे की यावर्षी जे पीक आहे ते हातात येते की नाही येते, अशी समस्या सगळीकडे निर्माण झालेली आहे. तरी आपण आता योगायोग इकडे आलो होतो म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव कशा पद्धतीने आहे जर बघितलं तर एवढी काय अशी पाहिजे अशी व्यवस्था पण नाही आहे, परंतु आता इलाज नाही आहे, शेतकऱ्याला कुठलाच इलाज नसतो, त्या प्रकारे हे झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया.